विमान रत्नातल्या विमानतळाची साधारणपणे कधीपर्यंत हे फंक्शनल होईल आणि नियोजन कसं असतं आपल्या एक लक्षात आलं असेल की रत्नागिरी विमानतळ जे आपण रत्नागिरीच्या लोकांसाठी सुरू करणार होतो त्याचं टर्मिनल बिल्डिंगचं काम पन्नास टक्क्यापेक्षा जास्त संपलेलं आहे माझ्याबरोबर सगळे अधिकारी देखील आहेत कॉन्ट्रॅक्टर देखील आहेत त्यांना मी सूचना केल्या आहेत की कुठच्याही परिस्थितीमध्ये एकतीस मार्चला हे पूर्ण टर्मिनल बिल्डिंग टॅक्सी वेळ असेल हे उड्डाणासाठी सज्ज झालं पाहिजे जी कंपनी आहे काय नाव आहे कम्याचं विमान कंपनी अलायन्स नाही अलायन्स विमानाची कंपनी अलायन्स एअर म्हणून जी कंपनी आहे विमानाची त्यांना मुंबईपासून रत्नागिरीपर्यंत आणि रत्नागिरीपासून मुंबईपर्यंत विमानाचं परमिशन देण्यात आलेली आहे त्यांची देखील बैठक पोलीस विभागाशी झाली ज्या परमिशन्स आहेत दिल्लीच्या त्या सायमंटेनियसली महाराष्ट्र विमान प्राधिकरण घेत आहे आणि आज आपल्या लक्षात आलं असेल की तुमच्या समवेत मी ह्या विमानतळाची पाहणी केली जे गेले कित्येक दिवस रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं की रत्नागिरीच्या विमानतळावरनं टेक ऑफ झाला पाहिजे इथले शेतकऱ्यांची मुलं शेतकऱ्यांच्या मुली शिक्षणासाठी जर मुंबईला जाणार असतील किंवा उद्योगधंद्यासाठी मुंबईला जाणार असतील तर त्यांना कमी दरामध्ये विमानाचा प्रवास झाला पाहिजे ही संकल्पना आम्ही प्रत्यक्षात उतरवण्याला जी सुरुवात केली होती त्याला आज मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे बरं सर तुम्ही मगाशी अधिकाऱ्याशी चर्चा तुम्ही असं वाटतं की साधारणपणे मोदी म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील यासाठी येऊ शकतात नियोजन आहे काय ते नाही नक्कीच मी स्वतः काल शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथ साहेबांना ही विनंती केली कालच मुख्यमंत्र्यांना देखील विनंती केली की रत्नागिरीसारख्या कोस्टल एरियामधल्या अतिशय सुसज्ज अशा विमानतळाचं उद्घाटन पुढच्या सहा महिन्यानंतर होणार आहे आणि ते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते व्हावं ही मी विनंती केलेली आहे त्यांची परवानगी घेऊन मी स्वतः पंतप्रधान मोदयांची देखील भेट घेणार आहे कारण हे रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं जे आज पूर्णत्वाला आपण नेतो आहे आणि त्याच्यासाठी देशाचे पंतप्रधान येणं हे रत्नागिरीकरांचं भूषण ठरणार आहे या बांबूचा वापर प्रथम करण्यात याच्यामध्ये याच्यामध्ये दोन भाग केलेले आहेत की लाकडाचं देखील फर्निचर असणार आहे कारण लाकडाचा प्रभाव आपल्या ह्या जिल्ह्यावर फार मोठ्या पद्धतीने आहे लाकडाचं फर्निचर आपण फार चांगल्या पद्धतीचं घरामध्ये देखील करतो त्यामुळे लाकूड देखील असणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की पूर्वीपर्यंत बांबू हा फॉरेस्टमध्ये होता आणि नंतर बांबू हे गवत आहे हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केल्यामुळं आता बांबूचा वापर करणं म्हणजे ऑक्सिजनची वाढ करणं ही संकल्पना घेऊन महाराष्ट्रातलं पहिलं असं विमानतळ असेल की अशा ठिकाणी काही ठिकाणी बांबूचा वापर केला जाईल आणि एक नवा आदर्श या विमानतळातनं बाकीच्या विमानतळांना नक्की मिळेल सुरू होऊ नाही आता तुम्हीच माझ्याबरोबर याची पाहणी केलेली आहे त्याच्यामुळं मी काही सांगण्यापेक्षा तुम्ही याचा अंदाज बाळगला तर बरं होईल आणि दुसरी महत्वाची गोष्ट या विमानतळामध्ये असणार आहे जो विभाग माझ्याकडे आहे उद्योग विभाग त्याच्यातनं ओडीओ पी म्हणजे वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट हा ही जी संकल्पना आहे केंद्र शासनाची त्याला एक स्टॉल आम्ही देणार आहोत कोकण प्रोडक्टसाठी स्टॉल देणार आहोत आणि अशी एक संकल्पना आहे त्याच्यामध्ये यश येईल की नाही मला माहीत नाही महाराष्ट्र विमान प्राधिकरणाला मी सूचना केलेली आहे की इथं जे काही खाद्यपदार्थ येणाऱ्या पर्यटकांना द्यायचे आहेत येणाऱ्या उद्योजकांना द्यायचे आहेत हे बचत गटामार्फत कोकणी पद्धतीचे जर आपण दिले तर आपल्या वेगळा ठसा जगाच्या पातळीवर या विमानतळाचा उमटू शकतो यासाठी देखील आमचा प्रयत्न राहणार आहे आहे कर्ज वाटपामध्ये आणि त्या आलेली म्हणून त्यांनी मला असं अजिबात वाटत नाही कारण त्याच्यावर सविस्तर खुलासा करून त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांनी कणकवलीमध्ये पहिली पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेऊन बँकेच्या संदर्भामध्ये कुठचाही घोटाळा नाही कुठेही चौकशी नाही कुठचीही नोटीस आलेली नाही हे पुरावा सिद्ध करून दाखवलं आणि त्याच्यानंतर ते साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्यांना राजकीय कुठेही दीपक केसरकर साहेबांना डिस्टर्ब करायचं नाही निलेश राणे यांना डिस्टर्ब करायचं नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेची ताकद ही सिंधुदुर्गामध्ये वाढण्यासाठी ते शिवसेनेमध्ये आलेले आहेत त्याच्यामुळं निलेशजी राणे दीपकजी केसरकर यांच्या नेतृत्वाखाली ते सिंधुदुर्गामध्ये काम करतील आपण म्हणतो की युती होईल काल रत्नागिरी नगरपालिकेच्या लोकांनी झाले भाजप आणि शिवसेना सुरुवात म्हणायची नाही याच्यामध्ये मला असं वाटतं की जी काही फसवणूक केली जाते आणि काल सांगितलं गेलं की तेवीस हजार मतं ही काहीतरी वोट चोरीची आहेत हा रत्नागिरीच्या मतदारांचा अपमान आहे मग दोन हजार चारला पण वोट चोरी झाली का ते पडले तेव्हा दोन हजार नऊला पण वोट चोरी झाली का ते पडले तेव्हा दोन हजार चौदाला पण वोट चोरी झाली का ते पडले तेव्हा आणि पुन्हा एकदा आता ते पडले तेव्हा पण वोट चोरी झाली का मला असं वाटतं की ज्यांचा पराभव तीन तीन चार चार वेळा झालेला आहे त्यांनी आपलं पराभव लपवण्यासाठी मतदारांना दोष देऊन काय उपयोग असं नाही आणि आनंद आहे मला की अनेक वर्षानंतर कुठल्या तरी सामाजिक विषयावर माझ्या विरोधात का होईना पण त्यांनी काल घोषणा केली परंतु खड्ड्याचं भरण्याचं काम व्यवस्थितरित्या सुरू आहे आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की ज्ञाती जी कन्स्ट्रक्शन कंपनी आहे त्याच्याकडून स्मार्ट सिटीचं काम सुरू आहे आणि आम्ही स्मार्ट सिटीच्या कामाचा आढावा घेतल्यानंतर काही पैसे जे शिल्लक राहणार आहेत त्याच्यातले दहा कोटी रुपये रत्नागिरीच्या कॉन्क्रिटीकरणासाठी देण्याचा निर्णय कालच मी मुंबईमध्ये घेतलेला आहे त्याच्यामुळं अख्खं शहर कॉन्क्रिटिंगचा निर्णय झाला आणि आता कदाचित पुढच्या वर्षीपासून खड्डे न पडल्यामुळे हे आंदोलन करतील त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत